स्वतः ajit pawar ब वर्ग गटातून विजयी झालेत. chandrakant tavare यांच्या उमेदवारांना 2 जागांवर आघाडी मिळाल्याचं दिसतंय. सध्या अ वर्ग गटातील उमेदवारांची मतमोजणी सुरू आहे. ती साधारणतः 10 वाजता पूर्ण होईल. नंतर दुसऱ्या टप्प्यातली मतमोजणी होणार आहे. अंतिम निकाल हाती यायला पहाटे 4 ते 5 वाजतील असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान malegaon sangvi आणि पणदरे गटामध्ये cross voting झालंय. त्यामुळे या क्रॉस वोटिंगचा फटका कोणाला बसणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर माळेगाव साखर कारखाना निवडणुकीवरून शरद पवारांनी अजित पवारांवर टीका केली आहे. सरकारमध्ये मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तींनी सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवू नयेत. माझ्या 40 वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदावर असताना कधीही सहकारी संस्थांच्या निवडणुका लढलो नाही असं थोरल्या पवारांनी म्हटलंय. ते बारामतीमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारत होते, त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.